विशेष मागास प्रवर्गाच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेल्या आंदोलनास पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे.
विशेष मागास प्रवर्गाच्या न्याय हक्कांकरता पुणे इथं सुरू असलेल्या SBC अन्याय निवारण कृती समिती व विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या साखळी उपोषण व धरणे आंदोलनास पद्मशाली युवक संघटना सोलापूर यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. हे आंदोलन दिनांक 5 मार्च 2025 ते 9 मार्च 2025 या कालावधीत समाज कल्याण विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे इथं सुरू असून SBC प्रवर्गाच्या हक्कांकरता सरकारकडून त्वरित निर्णय होण्याकरता हा लढा दिला जात आहे. दरम्यान पद्मशाली युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दर्शवला असून विविध मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार स्मिता पाटील यांच्यामार्फत प्रशासनाला सादर करण्यात आलं. मागण्या पूर्ण होईपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
पुणे येथे धरणे आंदोलन व साखळी उपोषण पुणे येथे सुरू करण्यात आलेले आहे व पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे व विनंती आहे की सरकारला अधिवेशनमध्ये हा विषय मांडावे व न झाल्यास
सुरू झालेलं आहे. अधिवेशनामध्ये विषय घ्यावा, न झाल्यास आंदोलन आंदोलनाची दिशा ठरवू.
सोलापुरात तीव्र आंदोलन करण्यात येईल.
2024 2025 रोजी पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी येथे आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे. पुणे येथे सुरू असलेल्या आजपासून 9 मार्चपर्यंत, 9 एप्रिल मार्चपर्यंत जो धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण तिथे जे सुरू आहे SBCसाठी, जो 2% आरक्षण शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय आणि तसेच जात प्रमाणपत्र लवकरात मिळावे आणि SBCसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावा, या सगळ्या मागण्याकरिता तिथे धरणे आंदोलन आणि उपोषण सुरू आहे. त्यानिमित्ताने पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत.
यावेळी पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय निली, उपाध्यक्ष गोविंद राजुल, अंबादास कुडक्याल, महेश येमूल, जगदीश वासम, प्रदीप चन्ना आदी पदाधिकारी उपस्थित होते.